नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया रिटायरमेंट आधीच आनंदवार्ता, या निवडक सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार जास्त पेन्शन एका नव्या धोरणामुळे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारच्या सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना आता पेन्शनमध्ये वाढ मिळण्याची मोठी संधी आहे. यापुढे जे कर्मचारी तीस जून किंवा एकतीस डिसेंबर या दिवशी निवृत्त होतील त्यांनाही नॅशनल इन्क्रीमेंट पॉलिसीचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे अशा कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनामध्ये वाढ होणार आहे, जी त्यांच्या आर्थिक सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाची ठरेल. कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाच्या नव्या आदेशानुसार जे कर्मचारी तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त होतात त्यांना एक जुलै किंवा एक जानेवारीला मिळणाऱ्या वार्षिक वेतनवाढीचा लाभ केवळ एक दिवसाच्या अंतरामुळे मिळत नव्हता. हा अन्याय दूर करण्यासाठी आता सरकारने निर्णय घेतला आहे की या कर्मचाऱ्यांनाही पेन्शनची गणना करताना ही काल्पनिक वेतनवाढ म्हणजेच नॅशनल इन्क्रीमेंट गृहीत धरली जाईल. यामुळे पेन्शन, ग्रॅज्युएटी आणि इतर लाभावर कोणताही नकारात्मक परिणाम होणार नाही. वेतनवाढ प्रणालीमध्ये बदल कधी झाला? मात्र ज्यांची निवृत्ती या तारखांच्या आदल्या दिवशी होते त्यांना वेतनवाढ मिळत नव्हती आणि त्यामुळे पेन्शन कमी मिळायची. आता हाच मुद्दा सरकारने सोडवलेला आहे. न्यायालयाचा काय निर्णय होता? दोन हजार सतरामध्ये मद्रास उच्च न्यायालयाने एका प्रकरणात निर्णय देताना म्हटले की जर एखादा कर्मचारी पूर्ण वर्ष प्रामाणिकपणे सेवा करत असेल तर त्याला वेतनवाढ नाकारली जाऊ शकत नाही. हा निर्णय पुढे सुप्रीम कोर्टाने दोन हजार तेवीस आणि चोवीस मध्ये मान्य केला आणि स्पष्ट केलं की शेवटच्या दिवशीही कर्मचारी वेतनवाढीस पात्र असतो. यामुळे देशभरात लाखो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. कोणत्या अटीवर मिळेल हे लाभ? डीओपीटीच्या स्पष्ट आदेशानुसार हा नॅशनल इन्क्रीमेंट फक्त त्याच कर्मचाऱ्यांना लागू होईल ज्यांनी तीस जून किंवा एकतीस डिसेंबर पर्यंत सेवा पूर्ण केली आहे. ज्यांची सेवा समाधानकारक आणि संपूर्ण होती. हा लाभ केवळ निवृत्ती वेतन आणि निवृत्ती लाभांची गणना करताना विचारात घेतला जाईल. प्रत्यक्ष वेतन किंवा ग्रॅज्युएटीमध्ये वाढ होणार नाही. डीओपीटीने यासाठी वित्त मंत्रालय आणि कायदाविषयक विभागाचा सल्ला घेतलेला असून हा निर्णय स्पष्ट आणि कायदेशीर दृष्ट्या वैध आहे. सेवन्थ पे कमिशन अंतर्गत घेतलेला हा निर्णय केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ऐतिहासिक ठरणार आहे. आता एक दिवसाच्या फरकामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांचे नुकसान होणार नाही. हा निर्णय ना ना फक्त न्याय आहे तर लाखो कर्मचाऱ्यांच्या भविष्याला स्थैर्य देणारा आहे. यामुळे आता पेन्शन प्रणाली अधिक पारदर्शक आणि विश्वासार्ह होईल हे नक्की. धन्यवाद.